आपण पाहत आहात Karad Today news. Karad उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने 28 फेब्रुवारी रोजी रस्ता सुरक्षा दौड 2026चे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक चैतन्य कनसे यांनी माहिती दिली.
अतिशय समाज उपयोगी असा हा कार्यक्रम, ज्याचा हेतू लोकांना रस्त्यानं चालताना उजव्या बाजूनं चालायचं असतं याची सवय व्हावी, याची माहिती व्हावी. त्याबरोबरच जिथं शक्य असेल तिथं चालण्याचा वापर आपण केला पाहिजे. आज वाहनं आणि ह्या संस्कृतीमुळे काय झाले की चालणं कमी व्हायला लागले, तर त्या चालण्याला कुठंतरी चालण्याच्या गोष्टीला अपलिफ्टमेंट दिली पाहिजे, हा हेतू. त्याबरोबरच शारीरिक स्वास्थ्यासाठी चालणं महत्त्वाचं आहे आणि या सगळ्याच गोष्टी एकत्रित आपण समाजापुढं चांगल्या पद्धतीनं ठेवण्याच्या हेतूनं कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या माध्यमातून माननीय दशरथ वाघुले सर, प्रादेशिक परिवहन अधिकारी सातारा आणि इन्चार्ज मॅडम विंदा गुरावे, आता उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कराड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रस्ता सुरक्षा दौड हा समाजोपयोगी आणि समाजजागृतीपर असा कार्यक्रम 28/2/2026, म्हणजे आज शनिवार आहे, पुढच्या शनिवारी तो कार्यक्रम कृष्णाबाई घाट इथून त्याची सुरुवात होईल आणि कृष्णाबाई घाट इथंच त्याचा समारोप होईल. सकाळी 6 वाजता ही दौड सुरू होईल. ही दौड कृष्णाबाई घाट, चावडी चौक, दत्त चौक, विजय दिवस चौक, कृष्णा नाका, कन्याशाळा, परत चावडी चौक आणि परत त्याचा समारोप कृष्णाबाई घाट किंवा यशवंतराव चव्हाण स्मृतीस्थळ इथं होईल. साधारणतः 5 किलोमीटर इतकं ह्या एकूण याचं अंतर असेल आणि अशा पद्धतीनं ही दौड होईल. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या संदर्भात माननीय पालकमंत्री साहेब शंभूराज देसाई सर यांनी येण्याचा शब्द दिलेला आहे. त्याबरोबरच येथील कराड दक्षिणचे आमदार माननीय अतुलबाबा भोसले, त्याबरोबर कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे साहेब हेही असतील. त्याबरोबरच कराड नगरीचे नगराध्यक्ष राजेंद्र बाबा यादव साहेब हेही असतील. तर या सगळ्यांच्या उपस्थितीत हा रस्ता सुरक्षा दौड किंवा मॅरेथॉन, RTO marathon 2026 हे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि कराडवासीय त्याबरोबरच पाटणवासीय यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून यशस्वी करायचा आहे. यामध्ये आपला सहभाग मोठ्या प्रमाणात असणार आहे, कारण पोचवण्याचं, संदेश देण्याचं, प्रसार करण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं अशी आम्ही इथं आपल्याकडून अपेक्षा बाळगतोय.